नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Tech Mitra YouTube चॅनलमध्ये. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता कधी मिळणार आहे याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर खूप साऱ्या महिलांनी ऑगस्टमध्ये तसेच सप्टेंबरमध्ये अर्ज भरलेले आहेत, परंतु अजूनही काही महिलांना ज्यांनी ऑगस्टमध्ये अर्ज भरले होते अशाही महिलांना आणि सप्टेंबरमध्ये अर्ज भरणाऱ्या महिलांना अजून एकही हप्ता मिळालेला नाही. महिलांना तिसरा हप्ता तर काही महिलांना पहिला आणि दुसरा हप्ता कधी मिळणार आहे याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. ज्या महिलांचे अर्ज ऑगस्टमध्ये भरले असतील आणि त्यांना अद्यापही पैसे मिळाले नसतील अशा महिलांना एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी तीन हजार रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये वर्ग केले जातील आणि ज्या ज्या महिलांनी सप्टेंबरमध्ये अर्ज भरलेले आहेत अशा महिलांना दीड हजार रुपये त्यांच्या खात्यावर एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी डीबीटी मार्फत वर्ग करण्यात येतील अशी माहिती महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता, महिलांना आर्थिक सक्षम बनवणारे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या तिसऱ्या हप्त्याचे पैसे लाभार्थ्यांना दिनांक एकोणतीस सप्टेंबर पासून डीबीटी द्वारे हस्तांतरित करण्यात येणार आहेत अशी माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे. आज मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची आढावा बैठक मंत्रालयामध्ये आयोजित करण्यात आली होती. दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी रायगड जिल्ह्यातील माणगाव तालुक्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा राज्यस्तरीय कार्यक्रम मेळावा होणार आहे. या कार्यक्रमाच्या नियोजन संदर्भात आढावा बैठक घेण्यात आलेली होती आणि एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी रायगड येथूनच ज्या ज्या महिलांचे अर्ज मंजूर झालेले आहेत अशा महिलांच्या खात्यावर डीबीटी मार्फत पैसे वर्ग करण्यात येतील. आता ज्या महिलांना अगोदर तीन हजार रुपये मिळालेले होते त्या महिलांनाही तिसरा हप्ता टाकण्यात येईल का नाही याबद्दलचं कुठलंही अपडेट देण्यात आलेलं नाही. परंतु ज्या ज्या महिलांना अजून एकही हप्ता मिळालेला नाही आणि त्यांचा अर्ज ऑगस्टमध्ये भरला गेलेला असेल अशा महिलांना तीन हजार रुपये, तर सप्टेंबरमध्ये ज्या महिलांनी अर्ज भरले असतील अशा महिलांना दीड हजार रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी डीबीटी मार्फत वर्ग करण्यात येतील. तर असं हे महत्त्वपूर्ण अपडेट होतं. तर ज्या ज्या महिलांना अद्याप हे पैसे मिळाले नाहीत त्या महिलांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना माहिती मिळेल की एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी त्यांच्या खात्यावर पैसे येणार आहेत. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.